अमरावती जिल्ह्यामधील जिल्हा सामान्य रुग्णालयातील व इतरही रक्तपेढ्यांमधील रक्ताचा तुटवडा बघता उपजिल्हा रुग्णालय धारणी, पोलीस प्रशासन धारणी व महसूल प्रशासन धारणी यांच्या वतीने धारणी येथे शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या अनुषंगाने विदर्भ न्यूजने तहसीलदार प्रदीप शेवाळे, धारणी येथील पोलीस निरीक्षक अशोक जाधव व उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर जावरकर यांची भेट घेतली. त्यांनी जनतेला उत्स्फूर्तपणे रक्तदान करून अमरावती जिल्ह्यातील रक्ताचा तुटवडा कमी करण्याचे आवाहन केलेले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन.
सर्वांना नमस्कार. मी तहसीलदार धारणी प्रदीप शेवाळे. दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी वार शुक्रवार या दिवशी महात्मा फुले रंगभवन येथे पोलीस स्टेशन धारणी, उपजिल्हा रुग्णालय धारणी आणि तहसील कार्यालय धारणी यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य स्वरूपामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत करण्यात आलेले आहे. सदर रक्तदान शिबिरामध्ये धारणी तालुक्यातील समस्त शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच सर्व संघटना, शासकीय, निमशासकीय संघटना यांना उपस्थित राहण्याचे आवाहन संयुक्त विद्यमाने करण्यात येत आहे. कृपया सर्वांनी सदर रक्तदान शिबिरास उपस्थित राहावे आणि रक्तदान करावे आणि या माध्यमातून सहकार्य करावे. धन्यवाद. असे मी आवाहन तहसील कार्यालय धारणी यांच्या वतीने आणि पोलीस स्टेशन धारणी तसेच उपजिल्हा रुग्णालय धारणी यांच्या वतीने करीत आहे. धन्यवाद.
शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.